viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे कुर्मा करणार आहे. त्यासाठी फ्लावर, बटाटा, वाटाणा हे तिन्ही भाज्या घेतल्यात. तर स्वच्छ धुवून पहिले वाफवून घेऊया. तर बटाटा आणि फ्लावर बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे. त्यात चवीनुसार मीठ टाकून छानपैकी घेऊया. तुम्ही बघू शकता वाटाणा छान शिजला आहे. तर त्याच्यासाठी आपण मसाला रेडी करून घेऊया. थेंबर तेल टाकून पहिले कांदा भाजून घेऊया. दोन उभे चिरलेले कांदे आहेत, व्यवस्थित असं भाजून घेऊया. त्यात तेजपान आहे ते सुद्धा दोन तीन भाजून घेऊया. त्यात जरासं जिरं सुद्धा भाजूया. टोमॅटो, आलं, लसूण ते सुद्धा सर्व भाजून घेऊया. छानपैकी भाजून झालं, त्याला गार होऊ देऊया. तर कढई तापत त्यात आपण तेल टाकून घेऊया. त्यातच आपण बेटर आहे ते भाजून घेतलेलं आहे, ते बारीक करून घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकूया. व्यवस्थित असं मसाला भाजून घेऊया. त्यातच सुका सर्व मसाला टाकूया. दोन चमचे तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया. तर छानपैकी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. तर मसाला छान भाजत आला आहे. तर छानपैकी मसाला भाजून झाला. त्यातच आपण वाफवून घेतले फ्लावर, वाटाणा, बटाटा ते सुद्धा आपण सर्व पाणी नितळून आणि मग टाकायचं. छानपैकी मिक्स करून घेऊया. त्यातच अर्धा ग्लास जेवढं गरम पाणी ओतूया. तर छानपैकी एक उकळी आली की आपण गॅस बंद करून टाकणार आहे, का की आपली सर्व भाजी शिजलेलीच आहे. तर रेडी झालं आपली कुर्मा. तर आपण त्याला पुरी संग, रोटी संग, कशा संग बी खाल्लं तरी छान लागतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.